नमस्कार, माझे नाव संगीता श्रीराम मडावी. मी भंडारा जिल्ह्याची रहिवासी आहे. मी आपणासमोर राजयुवा काव्य कुटुंब चतुर्थ वर्धापन दिनानिमित्त आयोजित राजयुवा कार्यकरंडक स्पर्धा दोन हजार पंचवीस करिता कविता सादर करीत आहे. माझ्या कवितेचं नाव आहे माझा भारत महान. माझा भारत महान. व्यभिचार अत्याचार, व्यभिचार अत्याचार नवीन काही नाही, रोज झाली हत्या तरी फरक पडत नाही. माझा भारत महान. शेतकरी चढतो फासावर, सैनिक झेलतो गोळी. शेतकरी चढतो फासावर, सैनिक झेलतो गोळी. समता बंधुता दिसे कागदावर, संविधानाची होते होळी. माझा भारत महान. पायातील वाहन पार झिजून जाते, पायातील वाहन पार झिजून जाते, पण नाही काही मिळत नाही. कत्तल सत्याचा होतो रोज, कत्तल सत्याचा होतो रोज, अंध न्यायदेवतेस हे कधी दिसत नाही. माझा भारत महान. लाचलुचपत देशात आम झाली आहे, लाचलुचपत देशात आम झाली आहे. गुंडांच्या डोक्यावरती वर नेत्यांचे आहे, गुंडांच्या डोक्यावरती वर नेत्यांचे आहे. अब्रू बहिणींची सरेआम लुटली जाते, अब्रू बहिणींची सरेआम लुटली जाते. व्हिडिओ शूट करण्यात मात्र युवा खुश आहे. माझा भारत महान. स्वातंत्र्याच्या नावाखाली गोंधळ चालला आहे, स्वातंत्र्याच्या नावाखाली गोंधळ चालला आहे. पदर अडाणी आणि जीन्स आधुनिक झाली आहे. माझा भारत महान. श्रावणाचा भारत आता संपला आहे, श्रावणाचा भारत आता संपला आहे. इंडियामध्ये वृद्धाश्रमाचा जणू ट्रेड चालला आहे. माझा भारत महान. भूतदया आमच्यासाठी, भूतदया आमच्यासाठी इतिहास जमा आहे. आनंद असो वा दुःख, प्राणी हत्या आमची शान आहे. माझा भारत महान. सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्ट असता, सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्ट असता देशप्रेम उतू जाते. दुसऱ्या दिवशी तिरंगा, दुसऱ्या दिवशी तिरंगा कचऱ्यात पाहिला जाते. माझा भारत महान. माणसातील माणुसकी सेज झाली आहे, माणसातील माणुसकी सेज झाली आहे. शहीदांच्या आहुती मातीमोल झाली आहे, शहीदांची आहुती मातीमोल झाली आहे. माझा भारत महान, माझा भारत महान.